Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
खूनाचा प्रयत्न करून पसार झालेल्या आरोपीला मुंढवा पोलिसांनी अटक केली आहे. मागील दोन महिन्यांपासून आरोपी ओळख लपवून राहत होता. अनुप ढगे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. ढगे याने दोन महिन्यांपूर्वी मुंढवा परिसरात एकाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी त्याच्यावर आर्म ॲक्टसह जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून तो पसार झाला होता. आरोपीचा शोध घेत असताना संबंधित गुन्ह्यातील आरोपी हा उरुळी कांचन भागात येणार असल्याची माहिती मुंढवा पोलीस ठाण्याचे अंमलदार महेश पाठक यांना मिळाली. त्यानुसार पथकानं सापळा रचून ढगेला उरुळी कांचन येथील पीएमपीएल बस थांब्यावर ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख, मुंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, गुन्हे निरीक्षक संगीता रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक संदीप जोरे, अंमलदार महेश पाठक, दिनेश राणे, संतोष काळे, संतोष जगताप यांच्यासह पथकानं ही कारवाई केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.